नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण सध्या मोठ्या घडामोडींच्या उंबरठ्यावर उभं आहे. मागील काही दिवसांत जे राजकीय उलथापालथीचं चित्र पाहायला मिळतंय त्याने एक गोष्ट स्पष्ट केली आहे. uddhav Thackeray पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्र बनले आहेत. भाजप आणि शिंदे गटाला मागील तीन दिवसांतील राजकीय हालचालींतून मोठा धक्का बसल्याचं चित्र आहे. अनेक नेते पुन्हा मातोश्रीचे वेध घेत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पुन्हा उभारी घेत असल्याचं याचं ठळक उदाहरण. भाजप शिंदे युतीने घेतलेले निर्णय, विशेषतः मराठी अस्मितेबाबत घेतलेली भूमिका आणि शिवसेना फोडण्याच्या प्रकारामुळे नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. अनेकांनी आता स्पष्टपणे कबूल केलं आहे की उद्धव ठाकरेंना सोडून जाणं ही मोठी चूक होती. राज्यातील ऐंशी टक्के जनता आणि संघटनांनीही यावर मत मांडलं असून भाजपच्या जुन्या नेत्यांमध्येही नाराजीचे सूर उमटू लागले आहेत. मातोश्रीवर नेत्यांची रांग. शिवसेना फोडल्यावर लाभ घेतलेले अनेक माजी आमदार, मंत्री आता ठाकरेंच्या गटात परतण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. साहेब माफ करा, आम्हाला पुन्हा संधी द्या असं म्हणणारे नेते आज पुन्हा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत. अनेकांनी खुली कबुली दिली आहे, शिवसेना फोडून आपण राजकीय आत्महत्या केली. सूत्रांच्या माहितीनुसार भाजप Raj Thackeray, uddhav Thackeray, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांना एकत्र येऊ न देण्याची रणनीती आखत आहे. पण यामागचं खरं कारण म्हणजे महाराष्ट्रात ठाकरे बंधू एकत्र आल्यास भाजप शिंदे गटाला मोठा धोका निर्माण होईल हे भाजपलाही ठाऊक आहे. शिवसेनेत पुन्हा प्रवेशासाठी उत्सुक असलेल्या नेत्यांची संख्या वाढतीये आणि शिंदे गटात यामुळे गोंधळाचं वातावरण आहे. उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही. राजकीय चर्चा असं सांगत आहेत की महाराष्ट्राचं राजकारण स्थिर करायचं असेल तर उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही. शिवसेनेची ताकद, संघटन आणि जनसंपर्क पाहता आता सर्वजण पुन्हा त्यांच्याभोवती फिरू लागले आहेत. गेल्या पंधरा दिवसांपासून गुप्त बैठकांचं सत्र सुरू आहे. काही बैठका मातोश्रीवर, काही दिल्लीच्या बंगल्यांत, मात्र हेतू एकच, पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकारण नव्याने आखण्याचा. ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रात नवे समीकरण घडू शकते, यावर आता सर्वांचा भर आहे. मित्रांनो, हे सर्व बघता तुम्हाला काय वाटतं? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा संधी मिळावी का? शिवसेना फोडून गेलेल्या नेत्यांना पुन्हा प्रवेश द्यावा का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. जर तुम्ही खरे शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये लिहा, मी निष्ठावान कडवट शिवसैनिक आहे. महाराष्ट्राचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी कोणता नेता योग्य हे ठरवायची वेळ आता जनतेवर आली आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.